सांगलीत परिचारिका संघटनेतर्फे आज एक दिवसाचे काम बंद आंदोलन. विविध मागण्यांसाठी SANGLI परिचारिकांचे एक दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र परिचारिका संघटनेच्या वतीने एक महिन्यापूर्वी शासनाला याविषयी सांगितलं होतं. 15 आणि 16 तारखेला आमचे 2 दिवस आझाद मैदानावर धरणे आंदोलन होतं आणि 17 तारखेला आज काम बंद आंदोलन आहे. आणि आज तर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर उद्यापासून आमचा बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. शासनाला आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पत्राद्वारे कळवलेल्या आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाची जी मागणी आहे, आमची वेतन त्रुटी दूर झाली पाहिजे. बक्षीस समिती, खुल्लर समिती दोन्ही समित्या बसल्या, परंतु अन्याय केला आणि वेतन त्रुटी दूर केली नाही. त्यानंतर आमचे कंत्राटीकरण बंद करा, कारण नर्सिंग सर्व महिला वर्ग आहे आणि या ठिकाणी तुम्ही कंत्राटीकरण केल्यामुळे रुग्णसेवा परिणाम होतो. कंत्राटीकरण बंद झालं पाहिजे. त्यानंतर प्रशासकीय बदल्यांमधून महिला वर्ग असल्यामुळे त्यांना बदलण्यात आलं पाहिजे. त्यानंतर नवीन शासनाने एक GR काढलेला आहे. प्रत्येक क्षेत्रात असा कुठेही नाही, डॉक्टर असू द्या किंवा कोणत्याही क्षेत्रात, परंतु या मग नर्सिंग क्षेत्रात त्यांना 80-20 लिंगभेद विषय आणणे अयोग्य आहे. अशा विविध मागण्यांसाठी आज एक दिवसीय कामबंद आंदोलन करण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास बेमुदत संप आणि बेमुदत कामबंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार, माझं नाव सुलताना जमादार, महाराष्ट्र राज्य परिचारी संघटना शाखा SANGLI जिल्हा अध्यक्ष आहे. तर आम्ही 16-17पासून धरणे आंदोलन मुंबई येथे चालू आहे परिचारिकांच्यासाठी आणि आज आम्ही 17 तारखेला काम बंद आंदोलन ठेवलेलं आहे. यामध्ये SANGLI जिल्ह्यामध्ये 14 ग्रामीण रुग्णालय आणि 3 उपजिल्हा रुग्णालय आहे, तिथं पूर्णपणे 100% काम बंद आंदोलन चालू आहे. काही सिस्टर आहेत त्या ग्रामीण भागातल्या, तिथंच त्यांच्या हॉस्पिटलच्या समोर निदर्शनं करायला लागलेले आहेत. पूर्णपणे 100% SANGLI जिल्ह्याचे सर्व ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आज बंद आहेत. तर आमच्या सरकारकडे काही मागण्या आहेत, त्यासाठी आम्ही गेले कित्येक वर्ष म्हणजे वेतन त्रुटी आहे ती 5व्या वेतनपासून आमची आत्तापर्यंत दूर झालेली नाही. केंद्राप्रमाणे आम्हाला भत्ते मिळत नाही आहे. वेतन भत्ता असेल, नंतर इमर्जन्सी काम करायला लागले आहेत म्हणून आम्हाला कोविडमध्ये भत्ता देतो म्हणला होता शासनाने, फक्त आम्हाला हुलकावणी दिलेला आहे. प्रत्येक वेळी काम निघण्यासाठी आमच्याशी गोड बोललं जातं, काम झाल्यानंतर आमचं कुणीही कुठल्याही गोष्टीचा विचार केला जात नाही. जसं आमदार खासदार स्वतःच्या भत्ते आहेत, स्वतःच्या मागण्या असतील, कुठलाही शासन निर्णय न करता स्वतःचे सगळे भत्ते असतील किंवा त्यांच्या मागण्या असतील, त्यांच्या मुलांच्यासाठी असेल, पेन्शन असेल, हे सगळे गोष्टी आमदार खासदारांना आहे. पण जे इमर्जन्सीमध्ये स्वतःचा जीव धोक्यामध्ये काम करत असते सिस्टर, त्या सिस्टरना कुठल्याही भत्त्याचे किंवा तिच्या जीवाचा विचार करत नाही. कोविड काळामध्ये आमच्या हजारो सिस्टर यामध्ये काम करत असताना, बेडसाईड नर्सिंग करत असताना एक्सपायर झाल्या, पण त्यांना कुठलाही भत्ता दिलेला नाही आहे. आमची एक मागणी आहे की आमची प्रशासकीय बदली, जे ग्रामीण भागामध्ये ड्युटी करतात त्यांची प्रत्येक 6 वर्षानंतर प्रशासकीय बदली करते. त्या सिस्टरला मानसिक त्रास होतो किंवा तिचे पारिवारिक सगळी वाताहत होत असते. तिला एका ठिकाणी 6 वर्षानंतर दुसऱ्या ठिकाणी जाऊन तिथं ॲडजस्ट करणं, तिच्या मुलांच्या शिक्षणाचं गैरसोय होते. तर माझी शासनाला अशी विनंती आहे की DHSच्या जो स्टाफ आहे त्यांच्या प्रशासकीय बदल्या टोटली बंद करा. दुसरी त्रुटी आहे केंद्र सरकारप्रमाणे, केंद्र परिचारिकाप्रमाणे आमच्याही भत्ते आम्हाला मिळायलाच पाहिजे. तेही तेच काम करतात, केंद्राचे सिस्टर जे काम करतात राज्याचे पण सिस्टर तेच काम करतात, पण असं का त्यांच्या भत्त्यामध्ये एवढी तफावत का आहे? ती आमची लवकरात लवकर ज्या त्रुटी आहेत त्या त्यांनी दूर केल्याच पाहिजे. नंतर
मी माधव केंद्रे, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा SANGLIचे उपाध्यक्ष. आज आम्ही महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेतर्फे आज एक दिवसाचे कामबंद आंदोलन आहे. आम्ही एक महिन्यापूर्वी शासनाला याविषयी सांगितलं होतं. 15 आणि 16 तारखेला आमचे 2 दिवस आझाद मैदानावर धरणे आंदोलन होतं आणि 17 तारखेला आज कामबंद आंदोलन आहे. आणि आज जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर उद्यापासून आमचं बेमुदत कामबंद आंदोलन आहे. यासाठी आम्ही शासनाला आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पत्राद्वारे कळवलेले आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी जी आहे आमची, वेतन त्रुटी दूर झाली पाहिजे. बक्षीस समिती, खुल्लर समिती दोन्ही समित्या बसल्या, परंतु नर्सेसवर अन्याय केला आणि वेतन त्रुटी दूर केली नाही. त्यानंतर आमची कंत्राटीकरण बंद करा, कारण नर्सेस हे सर्व महिला वर्ग आहे आणि या ठिकाणी तुम्ही कंत्राटीकरण केल्यामुळे रुग्णसेवेवर परिणाम होतो. कंत्राटीकरण बंद झालं पाहिजे. त्यानंतर प्रशासकीय बदल्यामधून महिला वर्ग असल्यामुळे यांना वगळण्यात आलं पाहिजे. त्यानंतर नवीन शासनाने एक GR काढलेला आहे, लिंगभेद 80-20, 80% फिमेल आणि 20% मेल. प्रत्येक क्षेत्रात असं कुठेही नाही, डॉक्टर असू द्या किंवा कोणत्याही क्षेत्रात, परंतु यामध्ये नर्सिंग क्षेत्रात त्यांनी 80-20 लिंगभेदचा विषय आणून ठेवला आहे. त्यामुळे सर्वत्र पुरुष वर्गाचं मनोबल खच्चीकरण झालेलं आहे. त्यानंतर आमच्या बाकीच्या काही मागण्या आहेत. आमचं केंद्राप्रमाणे नर्सिंग भत्ता आम्हाला मिळाला पाहिजे, जो 7200 सेंट्रलला मिळतो, परंतु स्टेट गव्हर्नमेंटला मिळत नाही. गणवेश भत्ता, सर्व नर्सेस आमच्या गणवेशात ड्युटीवर असतात, परंतु आम्हाला गणवेश भत्ता, धुलाई भत्ता दिला जात नाही. दुसऱ्या कोणत्याही संवर्गाचे लोक गणवेशात नसतात, त्यांना गणवेश भत्ता दिला जातो. त्यानंतर आमची पदभरती कायमस्वरूपी पदभरती झाली पाहिजे. त्यानंतर आमचे जे पदनिर्मिती आहे, पदनिर्मिती करा, नवीन शासन GR तयार करा. आमचे जे नवीन पदासाठी शासन बऱ्याच दिवसापासून आमचे GR RR बनवत नाही आहे, नवीन वेगळं संचालनालय बनवत नाही, यासाठी पण आमची मागणी आहे. पाळणाघर प्रत्येक रुग्णालयामध्ये महिला संवर्ग असल्यामुळे पाळणाघर असायला हवं. तर या सर्व आमच्या मागण्या आहेत. तर यासाठी आम्ही आज कामबंद आंदोलन एक दिवसीय करतोय. उद्यापासनं आम्ही बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहे. यासाठी सर्व SANGLI सिव्हिलच्या शासकीय परिसेविका आणि DHSच्या सार्वजनिक आरोग्य क्षेत्राच्या सर्व परिचारिका या संपात सहभागी झालेल्या आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.